सुख आणि समाधान. खरंतर सुख वेगळं आणि समाधान वेगळं. आजच्या जगात भौतिक वस्तू मिळवण्याच्या धावपळीत आपण खऱ्या आनंदाचं, समाधानाचं मूळच विसरून जातोय. पैसा मिळवण्यासाठी, चांगल्या वस्तू मिळवण्यासाठी आणि सुख मिळवण्यासाठी माणूस सततच झटत असतो. अगदी पर्यावरणाचीही तमा न बाळगता त्याचा बेसुमार वापर करत असतो. पण एक प्रश्न आपण आपल्यालाच विचारायला हवा, हे सगळं आपल्याला खरंच समाधान देतंय का हो? भौतिक वस्तू आपल्याला सोयी देतात यात शंकाच नाही. सुंदर सर्व सुविधा असलेलं घर, आकर्षक गाड्या, छान कपडे, चविष्ट अन्न हे सगळं जीवनाला आराम देतं. माझ्या लहानपणी आम्ही भारतात कोकणातील एका छोट्या गावात राहत होतो. तेव्हा विहिरीतून पाणी काढावं लागायचं आणि ते घरी आणावं लागायचं. केरसुणीनं घर झाडून साफ करावं लागायचं. गिरणीतून दळून पीठ आणून रोजची पोळी भाकरी व्हायची. चुलीतील लाकडावर पाण्याचं तापवणं, शाळा किंवा बाजाराला पायी जाणं, गच्च भरलेल्या बसमधून प्रवास करणं हे सगळं नित्याचंच होतं आणि ते अंगवळणीही पडलं होतं. या सगळ्यात खूप कष्ट होतेच, पण त्याचा कधीच आम्ही बाऊ केला नाही. तो त्यावेळच्या जीवनशैलीचा जणू भागच होता. आज आम्ही सिलिकॉन व्हॅलीमध्ये राहतो. अलिशान घर, अनेक बेडरूम्स आणि बाथरूम्स, झाडांना पाणी देणारी स्वयंचलित व्यवस्था, जमिनी साफ करणार रोबोटिक व्हॅक्यूम क्लीनर, नवीनतम इलेक्ट्रिक कार, स्वच्छ रस्ते, कुठेही कधीही प्रवास करण्याची मुभा, सारं सारं आहे. आम्ही हव्या त्या प्रकारचं अन्न खाऊ शकतो. शरीराला मिळणाऱ्या सोयींची ही जणू पराकाष्ठाच आहे. पण एवढ्यानं जीवनात खरं सुख येतं का? आपल्याला आनंद कशातून मिळतो याचा खरा विचार आपण करतो का? आनंद ही मनस्थिती आहे. शरीराला त्रास झाला तर मन अस्वस्थ होतं आणि दुःख वाढतं. पण केवळ शरीराला सुखसोयी दिल्या म्हणून मन आनंदी राहतं का? आरामदायी वातावरणात राहणारे सगळे लोक सतत आनंदी असतात का? उत्तर बहुधा नाही असंच असतं. मन अस्वस्थ झालं की दुःख सुरू होतं. कुणाचा तरी एक फोन आला, एखादी अनपेक्षित वाईट घटना घडली आणि सगळं मनशांतीचं चित्रच बदलून जातं. आपला आनंद इतका क्षणभंगूर असतो का?
कारण आपलं मन चंचल आहे. त्यामुळे पैसा, संपत्ती, ऐश्वर हे सगळं मिळवूनही आयुष्यात आनंदाची हमीच नसते. आपल्या प्राचीन ऋषींनी हे फार पूर्वीच ओळखलं होतं. म्हणून त्यांनी मनाचं स्वरूप, मनशांतीचा मार्ग यावर संशोधन केलं. जितकं मन स्थिर तितकी आनंदी राहण्याची शक्यता जास्त. मग शरीराला सुखसोयी असोत वा नसोत. त्यामुळे खरी धडपड कशासाठी करायला हवी? तर मनाला मजबूत, स्थिर बनवण्याच्या तंत्रासाठी, जेणेकरून परिस्थिती कशीही असो मन शांत राहील आणि त्याहीपेक्षा केवळ अधिक भौतिक वस्तू म्हणजे अधिक सुख हे समीकरणच मुळात चूक आहे हे समजून घेण्यासाठी. गणिताची सगळी समीकरणं गणितात योग्य असतात, पण ती जीवनातही खरी असतातच असं नाही. मिलिंद दत्तवाडकर. मिलिंद दत्तवाडकर यांच्या मूळ इंग्रजी लेखाचं भाषांतर आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number nine eight two two zero zero four two four two.